चोराला वाचवतोय आणि चोर कधी चोरी कबूल करतो का? खोतकरांचा पूर्व इतिहास पहा.
वैष्णवी हगवणे आत्महत्या केली, त्याच्यानंतर तिचा सासरा आणि मुलगा 7 दिवसानंतर अटक केली. मोठी सून असं म्हणते की आम्ही वारंवार तक्रारी केल्या, मात्र पोलिसांनी तिची दखल.
नाही बघा, Maharashtra तलं पोलीस खातं हे प्रत्येक चौकी असेल, पोलीस स्टेशन असेल, हे राजकारण्यांच्या दबावाखालीच काम करत आहे. अशा महिला अत्याचारांच्या संदर्भातल्या हुंडाबळीचे खटले केसेस सुद्धा जर दबावाखाली चालवला जात असतील आणि महिला आयोगाच्या अध्यक्षा राजकारणात अडकल्या असतील तर या Maharashtra मध्ये कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये खूप चिंताजनक परिस्थिती आहे. आणि गृहमंत्रींना गांभीर्यच नाही ना अशा घटनांचे. अशा गेल्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये किती घटना घडल्या आणि किती गांभीर्याने घेतल्या तुम्ही पहा ना, त्यांना गांभीर्यच नाही.
रावसाहेब, ऑपरेशन सिंदूरची माहिती जागतिक पटलावर देण्यासाठी जे शिष्टमंडळ स्थापन केलं गेलं आहे, तुम्हाला असं वाटतं का की त्या आडून काही राजकारण होत आहे का यासाठी? कारण याआधी काँग्रेसमध्ये बघितलं तर शशी थरूर यांची या मंडळावरची जी नेमणूक आहे ती राहुल गांधी यांना विश्वासात न घेता झाल्याचा आरोप आहे आणि आता शिवसेना युबीटी मध्येही दिसतंय की प्रियंका चतुर्वेदी यांची निवड ही उद्धव ठाकरे यांना अंधारात ठेवून घेतली गेली असं हे म्हटलं जात आहे आणि स्वतः चतुर्वेदी यांनी ही वर्णी लावली.
खरं आहे ते.
त्यात त्यांचं असं म्हणणं आहे की संसदीय कार्यसमितीचा यामध्ये कम्युनिकेशनचा अभाव होता. असं सगळं एकूण.
मला याच्यावरती बघा असं आहे की हा फार मोठा विषय नाही. सरकार कशा प्रकारे काम करतं मोदींचं हे सगळ्यांना माहिती आहे. खासदारांचं शिष्टमंडळ तुम्हाला पाठवावं लागलं सर्व पक्षीय, याचा अर्थ असा आहे की तुमच्या पक्षात त्या लायकीचे लोक नाही. तुमच्या पक्षात फक्त ट्रोलर्स आहेत, ट्रोलिंग करणारे, विदेशात जाऊन देशाची बाजू मांडणारे भक्कम लोक नाही आहेत. ते तुम्हाला विरोधी पक्षातच मिळणार, ते तुम्ही घेतले. दुसरा असा आहे, याचा अर्थ असा आहे की तुमचं संपूर्ण केंद्रीय यंत्रणा देशाची बाजू परदेशात मांडण्यामध्ये असफल ठरली. मोदींनी इतके दौरे केले वारंवार, बरं इतक्या लोकांना जाऊन मिठ्या मारल्या, राष्ट्रप्रमुखांना मारल्या ना मिठ्या, इतक्या वेळा कपडे बदलले परदेशात जाऊन, ते अपयशी ठरले. त्यांचं कोणी ऐकायला तयार नाही, त्यांच्यावरती कोणी विश्वास ठेवायला तयार नाही, जयशंकरवरती कोणी विश्वास ठेवायला तयार नाही. त्याच्यामुळे विरोधी पक्षातल्या नेत्यांचे आश्वासक चेहरे त्यांना न्यावे लागले. आम्ही सिस्टीमवरती बोट ठेवलं.
सिस्टीम की तुम्ही ज्या पद्धतीनं माणसं निवडली ती पद्धत चुकीची. तुम्ही प्रत्येक पक्षाच्या प्रमुखांना कळवायला पाहिजे, त्यांच्याशी चर्चा करायला पाहिजे. कदाचित प्रत्येक पक्षातून किंवा अन्य या पक्षावेगळी नावं आली असतील. मला तर असं वाटतंय की या देशाचे माजी राष्ट्रपती, उपराष्ट्रपती यांचा समावेश त्यात करायला हवा. माजी राष्ट्रपती, माजी उपराष्ट्रपती, माजी लोकसभा अध्यक्ष, स्पीकर, तर त्या शिष्टमंडळाला वजन प्राप्त झालं असतं प्रोटोकॉलनुसार. आता तुम्ही हे निवडलेत आणि तुम्ही पाठवलेत.
नाही, पण त्याला ग्रीन सिग्नल होता का पक्ष प्रमुखांचा?
नाही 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 नाही
बघा, प्रश्न हा एका व्यक्तीचा नाही आमच्या, मी संपूर्ण सिस्टीम विषयी बोलतोय, तुम्ही एका विषयी विचारू नका.
नाही नाही जसं काँग्रेसमध्ये झालं की शशी थरूर यांचं नाव दिलं गेलं पण राहुल गांधी यांना विश्वासात घेतलं नाही. असं म्हटलं जात आहे की उद्धव ठाकरेंच्या मनात अनिल देसाईंचं नाव होतं या शिष्टमंडळात पाठवण्यासाठी, पण पाठवलं म्हणजे वर्णी लागली प्रियंका चतुर्वेदी.
पण त्यांना विचारायला पाहिजे होतं ना. नाही, मला त्याच्याविषयी माहीत नाही, पण ममता बॅनर्जींच्या पक्षातून युसुफ पठाणचं नाव होतं, ममताजींनी ते नाव नाकारलं आणि अभिषेक बॅनर्जींना पाठवलं, एवढंच मला माहिती आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, राहुल गांधी ने सवाल पूछा है एक्स के ऊपर कि मोदी जी हमेशा खोखले भाषण करते हैं, पाकिस्तान पे टेररिज्म भरोसा कैसे किया जाएगा? ट्रम्प से बातचीत में भारत का हित किया। और आखिरी उन्होंने सवाल पूछा है कि हमेशा क्या हाँ?
क्या है मुझे वापस बताइए, वापस सवाल करिए.
सर, मोदी राहुल गांधी ने सवाल पूछा है कि मोदी खोखले भाषण करते हैं। दूसरा सवाल उन्होंने ये कहा है कि पाकिस्तान पे टेररिज्म का भरोसा कैसे किया जा सकता है। तीसरा सवाल उन्होंने पूछा कि ट्रम्प ने हमारा क्या फायदा दिखा है इंटरेस्ट, जिसको लेकर आपने युद्ध बंद किया। और आखिरी उन्होंने सवाल पूछा है कि कैमरे पे आपका खून क्यों खौलता है सर?
तो राहुल गांधी ने जो सवाल पूछा है वो सवाल में गलत क्या है? हर देशवासियों के मन में ये सवाल है, बीजेपी के ट्रोलर्स के मन में नहीं, शायद नहीं हो सकता है सवाल कि पाकिस्तान के ऊपर हम भरोसा नहीं कर सकते. ये सवाल अगर राहुल ने पूछा है तो देश के 140 करोड़ जनता नहीं तो पूरा विश्व ये कहेगा कि पाकिस्तान के ऊपर आप भरोसा नहीं कर सकते. ये पहली बात. दूसरी बात है कि ट्रम्प से हमको क्या फायदा हुआ? ट्रम्प ने तो हमारा नुकसान ही किया है. हमारा जो युद्ध चल रहा था, टेररिज्म के खिलाफ युद्ध चल रहा था, कोई जमीन हड़पाने का काम नहीं चल रहा था ना इजराइल जैसा. हम तो हमारा जो देश का सुरक्षा है, लोगों की सुरक्षा है, टेररिज्म खत्म करने के लिए पाकिस्तान के साथ हमने हमला शुरू किया, प्रेसिडेंट ट्रम्प ने रुकवाया. तो ट्रम्प ने हमारा नुकसान ही किया है, तो ट्रम्प से क्या फायदा हो? राहुल जी ने अगर ये सवाल पूछा है तो मुझे लगता है ये सवाल जनता के मन की बात है. तीसरी बात जो कहा है ये सच है कि हमारा खून खौलता है, हमारे रगों में खून है और देशभक्ति का खून.
भारत प्रेम का खून है और जब ये 26 हमारे महिलाओं का सिंदूर खत्म कर दिया तो हमारा खून आज भी खौलता है. हमारे खून में खून के सिवा कुछ नहीं है, इतना मैं कहूँ.
तो इसमें बीजेपी कह रही है कि पाकिस्तान पोस्टर बॉय है राहुल गांधी.
देखिए, बीजेपी तो बीजेपी डोनाल्ड पोस्टर बॉय है क्या? बीजेपी डोनाल्ड पोस्टर बॉय है क्या है? राहुल गांधी जी ने क्या गलत सवाल पूछा है? आप सवाल समझ तो लीजिए. आपको सवाल समझते नहीं, इसलिए तो आपको अपोजिशन के एमपीज को विदेश भेजना पड़ा देश की भूमिका वहां रखने के लिए. मैंने देखा कि पाकिस्तान के प्राइम मिनिस्टर ने कहा है, हमने 1971 के पराजय का. बीजेपी डोनाल्ड पोस्टर बॉय है क्या है? राहुल गांधी जी ने क्या गलत सवाल पूछा है? आप सवाल समझ तो लीजिए. आपको सवाल समझते नहीं, इसलिए तो आपको अपोजिशन के एमपीज को विदेश भेजना पड़ा देश की भूमिका वहां रखने के लिए. मैंने देखा कि पाकिस्तान के प्राइम मिनिस्टर ने कहा है, हमने 1971 के पराजय का बदला लिया है. ये भाषा है वहां की. कौन सा बदला लिया भारत का? हिम्मत कैसी होती है इस प्रकार की भाषा का इस्तेमाल करने का पाकिस्तान का? जब 1971 में इंदिरा गांधी ने पाकिस्तान को पराभूत किया था, तब इस प्रकार की भाषा पाकिस्तान की नहीं थी. 1965 में लाल बहादुर शास्त्री की लीडरशिप में पाकिस्तान को हमने चने चबाए थे, तब भी उस प्रकार उस वक्त के उनके नेताओं की भाषा नहीं थी. लेकिन मोदी के कार्यकाल में शहबाज शरीफ बोल रहा है, हमने भारत से 1971 का बदला लिया है. शर्म आनी चाहिए ये सरकार को.
सर, सुप्रीम कोर्ट में कर्नाटक का केस चालू था, वहां पे ईडी के ऊपर कहा गया कि ईडी अपने सारे हद क्रॉस कर रही है सर, सारे अपने सारे हद क्रॉस किए जा रही है और खास बात देखी जा रही है इसके अंदर कि जहां जहां इलेक्शन है वहां पे ईडी काफी, बिहार है, कलकत्ता है, कर्नाटक है, वहां पे ज्यादा सक्रिय दिखे.
ईडी हा सगळ्यात मोठा विषय आहे.
तो उसमें क्या है, नई बात क्या है? मैं एक विक्टिम हूं, मैं उससे गया हूं, मेरे जैसे बहुत से लोग हैं कि ईडी कैसी Politics, ईडी तो बीजेपी का हथियार है, मोदी जी का हथियार, अमित शाह का हथियार है, वो हथियार है. जब तक ईडी है तब तक मोदी शाह है और बीजेपी है, बाकी कुछ नहीं.
Sir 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 room number 120, 100, 102, 102
Rao साहेब, Marathi नावं आहे.
आप जाकर आइए वहां, देखिए सील लगा है अभी
से कितने करोड़ आ गए, इसका कितने होगा, क्या आपका खुलासा किया, थोड़ा सा बता दीजिए.
ना. क्या आपका
ईडी संदर्भात न्यायालयानं गंभीर टिप्पणी केलेली आहे की अटकेच्या कारवाईचा गैरवापर होतो आहे ईडीकडून.
गेल्या 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदी, अमित शहा, संजय मिश्रा ईडीचे प्रमुख होते, देवेंद्र फडणवीस, ह्या लोकांनी ईडी सारख्या संस्थेचा गैरवापर केला, राजकीय गैरवापर.
आपल्या विरोधकांना छळण्यासाठी, तुरुंगात टाकण्यासाठी, त्यांचे पक्ष फोडण्यासाठी आणि खंडणी गोळा करण्यासाठी राजकीय ईडीचा गैरवापर केला. ईडीने सर्व मर्यादा ओलांडल्या आणि त्याच्यावर काल सुप्रीम कोर्टानं नेमकं बोट ठेवलं की तुम्ही सर्व मर्यादा ओलांडल्या, तुम्ही संघ राज्याच्या आमच्या संकल्पनेवरच हातोडा मारला ईडीनं, तुम्ही राज्यांवरती अतिक्रमण करताय. ईडीला हा अधिकार कोणी दिला? हा भारतीय जनता. आता काल 5 कोटी रुपये सापडले धुळ्यात, ईडी तिकडे का नाही पोचली सांगा? तिथे का नाही गेली? विरोधी पक्षाचे 5-50 हजाराचे चौकशी ईडी करते ना. मग काल अंदाज समितीच्या अध्यक्षांच्या पीएकडे 5 कोटी सापडले जवळजवळ, काही रक्कम पळवली, 10 कोटी जमा झाले, मनी लॉन्ड्रिंग काय सुरू आहे? तिथे ईडी का पोचत नाही? तिथे जर विरोधी पक्षाचं कुणी असतं तर ईडीचे अधिकारी हा कोट आणि टाय लावून तिथे पोचले असते सकाळचा वडापाव खायला. आता का नाही? गेल्या 10 वर्षामध्ये फक्त विरोधी पक्षांवरती, कारण ईडी त्यातला पोपट आहे मोदी, शाह आणि फडणवीस आणि आम्हाला ह्याच्यावरती तुमच्याकडे खुलासे नको आहेत. Thank you.
Sir, Priyanka Chaturvedi sir.
BJP Donald poster boy है क्या है? राहुल गांधी जी ने क्या गलत सवाल पूछा है? आप सवाल समझ तो लीजिए. आपको सवाल समझते नहीं, इसलिए तो आपको अपोजिशन के एमपीज को विदेश भेजना पड़ा देश की भूमिका वहां रखने के लिए. मैंने देखा कि पाकिस्तान के प्राइम मिनिस्टर ने कहा है, हमने 1971 के पराजय का बदला लिया है. ये भाषा है वहां की. कौन सा बदला लिया भारत का? हिम्मत कैसी होती है इस प्रकार की भाषा का इस्तेमाल करने का पाकिस्तान का? जब 1971 में इंदिरा गांधी ने पाकिस्तान को पराभूत किया था, तब इस प्रकार की भाषा पाकिस्तान की नहीं थी. 1965 में लाल बहादुर शास्त्री की लीडरशिप में पाकिस्तान को हमने चने चबाए थे, तब भी उस प्रकार उस वक्त के उनके नेताओं की भाषा नहीं थी. लेकिन मोदी के कार्यकाल में शहबाज शरीफ बोल रहा है, हमने भारत से 1971 का बदला लिया है. शर्म आनी चाहिए ये सरकार को.
सर, सुप्रीम कोर्ट में कर्नाटक का केस चालू था, वहां पे ईडी के ऊपर कहा गया ईडी अपने सारे हद क्रॉस कर रही है सर, सारी अपनी सब हद क्रॉस किए जा रही है और खास बात देखी जा रही है इसके अंदर कि जहां जहां इलेक्शन है वहां पे ईडी काफी, बिहार है, कलकत्ता है, कर्नाटक है, वहां पे ज्यादा सक्रिय दिखेगी।
ईडी हा सगळ्यात मोठा विषय आहे.
तो उसमें उसमें क्या है, मेरी बात क्या है? मैं एक विक्टिम हूं, मैं उससे गया हूं. मेरे जैसे बहुत से लोग हैं कि ईडी कैसी Politics, ईडी तो बीजेपी का हथियार है, मोदी जी का हथियार, अमित शाह का हथियार है.
वो हथियार है. जब तक ईडी है तब तक मोदी शाह है और बीजेपी है, बाकी कुछ नहीं.
राव सर, मराठी नाव आहे.
सर, रूम नंबर 120, 100, 102, 102
आप जाकर आइए, वहां देखिए, सील लगा है अभी.
से कितने करोड़ आ गए इसका, कितने का क्या आपका खुलासा किया, थोड़ा सा बता दीजिए.
ना क्या आपका?
ईडी संदर्भात न्यायालयानं गंभीर टिप्पणी केलेली आहे की अटकेच्या कारवाईचा गैरवापर होतो आहे ईडीकडून.
गेल्या 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदी, अमित शहा, संजय मिश्रा ईडीचे प्रमुख होते, देवेंद्र फडणवीस, ह्या लोकांनी ईडी सारख्या संस्थेचा गैरवापर केला, राजकीय गैरवापर. आपल्या विरोधकांना छळण्यासाठी, तुरुंगात टाकण्यासाठी, त्यांचे पक्ष फोडण्यासाठी आणि खंडणी गोळा करण्यासाठी राजकीय ईडीचा गैरवापर केला. ईडीने सर्व मर्यादा ओलांडल्या आणि त्याच्यावर काल सुप्रीम कोर्टानं नेमकं बोट ठेवलं की तुम्ही सर्व मर्यादा ओलांडल्या, तुम्ही संघ राज्याच्या आमच्या संकल्पनेवरच हातोडा मारला ईडीनं, तुम्ही राज्यांवरती अतिक्रमण करताय. ईडीला हा अधिकार कोणी दिला? हा भारतीय जनता. आता काल 5 कोटी रुपये सापडले धुळ्यात, ईडी तिकडे का नाही पोचली सांगा? तिथे का नाही गेली? विरोधी पक्षाचे 5-50 हजाराच्या चौकशा ईडी करते ना. मग काल अंदाज समितीच्या अध्यक्षांच्या पीएकडे 5 कोटी सापडले जवळजवळ, काही रक्कम पळवली, 10 कोटी जमा झाले, मनी लॉन्ड्रिंग काय सुरू आहे? तिथे ईडी का पोचत नाही? तिथे जर विरोधी पक्षाचं कुणी असतं तर ईडीचे अधिकारी हा कोट आणि टाय लावून तिथे पोचले असते सकाळचा वडापाव खायला. आता का नाही? गेल्या 10 वर्षामध्ये फक्त विरोधी पक्षांवरती, कारण ईडी हा पिंजऱ्यातला पोपट आहे मोदी, शहा आणि फडणवीस आहे. आणि आम्हाला ह्याच्यावरती तुमच्याकडे खुलासे नको आहेत. Thank you.
Sir, Priyanka Chaturvedi sir.